BhishanApghat, दोन चालक गंभीर जखमी, जीवितहानी टळली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर Navapur शहरालगत देवफळीच्या दिशेने जाणाऱ्या उड्डाण पुलावर दोन ट्रकांची समोरासमोर धडक होऊन BhishanApghat झाल्याची घटना मध्यरात्री घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही चालक गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रात्री सुमारे 2:30 वाजता सुरतवरून मालेगावकडे जात असलेला MH 41 AU 716 क्रमांकाचा ट्रक आणि धुळेवरून सुरतकडे जाणारा MH 18 BH 7575 क्रमांकाचा ट्रक यांची देवलफळी उड्डाण पुलावर जोरदार धडक झाली. अपघात इतका भीषण होता की एका ट्रकच्या कॅबिनचा पुढील भाग अक्षरशः चक्काचूर झाला, तर दुसरा ट्रक पुलाखाली कोसळण्यापासून थोडक्यात वाचला. मात्र वाहन पुलाच्या बाजूला ठेवलेल्या सिमेंट पाईप तोडून थेट शेतात घुसले. या घटनेत दोन्ही चालकांना डोक्याला व हातापायांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर Navapur उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. दरम्यान बेडकीपासून कोंडाईबारीपर्यंत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण काम ठेकेदाराकडून संथ गतीने सुरू असल्यामुळे या मार्गावर अपघातांची मालिका कायम आहे. विशेषतः देवलफळी उड्डाण पुलावर एकेरी मार्ग वाहतुकीमुळे अपघाताचे प्रमाण वाढल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडे चौपदरीकरणाचे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी केली आहे.